नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, अवकाळी पावसात अद्रक लागवड करावी का? अद्रक ही एक नगदी पीक असून तिची लागवड मुख्यतः खरीप हंगामात केली जाते. मात्र हवामानातील अनिश्चितता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उपस्थित होतो, अशा परिस्थितीत अद्रक लागवड फायदेशीर ठरेल का? अवकाळी पावसामुळे अद्रक लागवडीवर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतो. अवकाळी पावसाचा प्रभाव. फायदे: जमिनीत ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे अद्रकाच्या कंदाची चांगली वाढ होते. नैसर्गिक पाण्यामुळे सिंचनाचा खर्च कमी होतो. तोटे: जास्त ओलाव्यामुळे कंदकूच, रायझोम रॉट होण्याची शक्यता वाढते. तण आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. अवकाळी पावसात अद्रक लागवड करताना खालील बाबी लक्षात घ्या. मातीची निवड: चांगली निचरा होणारी, सेंद्रिय पदार्थ समृद्ध, मध्यम ते हलकी कसदार माती असावी. पाण्याचा निचरा: अवकाळी पावसात पाण्याचा साठा होऊ नये, त्यामुळे उंच वाफा पद्धतीने लागवड करा. बियाण्याची निवड: आरोग्यदायी, रोगमुक्त वापरा. लागवडीची वेळ: जर अवकाळी पाऊस झाला आणि पुढील 5 ते 7 दिवस हवामान कोरडे राहणार असेल, तर लागवड करता येऊ शकते. संरक्षण उपाय: जमिनीत ओलसरपणा जास्त असल्यास बुरशीजन्य रोगांचा धोका वाढतो, त्यामुळे ट्रायकोडर्मा किंवा जैविक बुरशीनाशकांचा वापर करा. अवकाळी पावसात अद्रक लागवड शक्य आहे, परंतु योग्य व्यवस्थापन आवश्यक आहे. जमिनीचा निचरा, रोग नियंत्रण आणि योग्य खत व्यवस्थापन यावर भर दिल्यास चांगले उत्पादन मिळू शकते. वेगवेगळ्या पिकासंबंधी वेगवेगळी माहिती आम्ही घेऊन येतच राहू. शिवाय दर्जेदार रिसर्च प्रोडक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सातत्याने करत राहू. धन्यवाद.